नमस्कार तुमक सगळ्यांनी योकार एक नवो विषय घेऊन आम्ही तुमच्या फुड्यान परत तुम्ही जाणा जणांसतले ह्या दिसांनी एक न्यूज व्हायरल झाला असा तो ई ट्वेंटी पेट्रोल ई ट्वेंटी पेट्रोल हे किती ई ट्वेंटी पेट्रोल म्हणजे इथेनॉल जे आम्ही ट्वेंटी पर्सेंट पेट्रोलन मिक्स केले असा ट्वेंटी पर्सेंट इथेॉल आणि एटी पर्सेंट पेट्रोल जे आता सध्या आमच्या पेट्रोल पंपांनी आम्हाला पळव मेळा आणि त्याचा कलर जो असा चेंज झालेलो असा किया दिसांनी पळता की पेट्रोल पंपार जे वयतात त्यांना पहिलीच्या पेट्रोलपास आताचे पेट्रोल असा ते वेगळ्या कलरांना मेळात आता इथोनॉन म्हणल्या की इथोनॉल म्हणजे असं ज्वलंत पदार्थ तयार करता तो म्हणजे उसारेरसून जं मक्क्याचेरसून जाव रा ज्या हातून आमक शुगर मेळात त्या हो जो असा तो ज्वलनशील पदार्थ तयार करता आणि तो आयज काल आमच्या पेट्रोलान मिसळ करता म्हणजे ब्लाइडींग करता आता हे जे इथोनॉल यूज ब्लँडेड पेट्रोल आसा ते आमच्या गाड्याक लागून कितले बरे असा की वायट आसा, आसा हाजेर आमी तुमकां एक्सप्रेशन देतले आता जो गाडयो दोन हजार त्रेविसा पयल्यो गाडयो आसा आणि दोन हजार त्रेसा उपरांत गाडयो हातूंत एक वेगवेगळी आमकां इंजिन पळोवपाक मेळटा दोन हजार त्रेसा उपरांत जी गाडयो काढल्या तो गाडयो जो त्यो ई कम्फटेबल गाडयो म्हळ्यार तो इथनॉल जे ट्वेंटी पर्संट आसा ते तो इंजिन आसा था था ते जे जावं ज्या गाडयेचे ते झेलू शकता अशो गाडयो आसा पण त्याच्या पहिलीच गाडयो असतात तो इ ट्वेंटी केपेबल ना त्याच्या पहिलीच गाडयो असतात तो आमचे जे आसा जावं आमच्या गाडयेचे पार्ट्स ते झेलू शकन आता ह्या गाड्यां फटको बसतलो हे गाड्यां कितलेशेच लॉस जातले तेंचे जे, जे पार्ट्स असतात ते निखामे जावपाची शक्यता असा आणि कितलेश्याच जे कंपनी आसा कार बायक कंपनीनी आसा त्यांच्यानी ई ट्वेंटी जे जर पेट्रोल घालून जर जालें जाल्यार जा ते इन्शुरन्स दिवचे ना असे पयलींच सांगलेले असा म्हळ्यार हो जो असा तो जनतेक फटको बसतलो सामान्य लोकांक फटको बसतलो मिडल क्लास जो गरीब लोकांक फटको बसतलो आता ई ट्वे जो इथनॉल ब्लेंडेड पेट्रोलाचो जो कॉन्सेप्ट आसा तो कितल्याशाच देशांनी चालू आसा पूण त्यांच्यानी तांच्या पेट्रोल पंपार आमकां ऑप्शन पळोवपाक मेळटा तुका जाय तें निवडोवपाक मेळटा तुका जाय जाल्यार हंड्रेड पर्संट पेट्रोल घालपाक मेळटा इ फाय घालपाक मेळटा इ टेन ई ट्वेंटी आनी ब्राजील सारक्या देशांनी जे आसा इ ट्वेंटी सेव्हन जे आसा ब्लँडिंग करतात ते आता इथेनॉल पूण तेंच्यांनी सुरवात जाता ती खूब खूप केल्ली केली सत्यात्तरा पासून ते ब्लॅंडींग जे आसा इथेनॉल करता आनी आयज ते ईट सत्तावीसांचे म्हणजे ई ट्वेंटी सेवनाचेर पवलेले आसा आणि आमच्या भारतात जे आता ई ट्वेंटी जे हाच सुरुवात केल्या आणि त्यांचं मिशन ज्यांचं उद्देश आशिल् की दोन हजार छत्तीसा पहिली जे असा ते मिशन जे ब्लेंडिंग असा ट्वेंटी पर्सेंट करताले पण इतले त्यांच्यांनी फास्ट केले की लोकांना त्यांच्यांनी पर्यायच दोरूक ना म्हणल्यार दोन हजार पंचवीसांत त्यांनी ई ट्वेंटी असा ते पेट्रोल मिक्स केले ज्यांचेकडे गाडयो दोन हजार ते पहिलीच असा लोकांक खुबशे हांगासर आमकां लुकसाण जाताले हे ट्वेंटी पेट्रोलाक लागून कित्याक तर आमच्या देशांत जे आसा ते ऑप्शन लोकां लोकांकडे जाय असले पेट्रोल घालपाक सरकारान लोकांक जे तो टायम दिवपाक जाय आसलो हो आणि दोन हजार पर्यंत म्हटलेले दोन हजार पर्यंत म्हटलेले थंय एक डेडलाईन सारकी आशिल्ली की, की लोकांक जे ते नव्यो गाडयो हो तितल्या पर्यंत लोक घेऊ शकता असले आनी ज्यो जातो जा गाडयो हो ई पर्यंत ज्यो इ ट्वेंटी फ्युअल जे आसा ते जे झेलू शकता अश्योच हो गाडयो हो घेतले असले पण आता जे लोकांकडे आता आसा पहिली नवन नवीन गाडयो असतात त्यांफेक्शन आम्हाला पोवटले त्यांचे पाचशे आसा निकामी जावपाची शक्यता आसा आता हे सगळं फटको असा जो सामान्य जनतेक मेळटलो आता ई ट्वेंटी जे ई ट्वेंटी पेट्रोल जे इथेनॉल पेट्रोल मिक्स पेट्रोल असा ते बरे कियाक लागून एक तर हे जे असा पेट्रोल ते पोल्युशन कमी करतात आणि आमची देशाची अर्थव्यवस्था ती सुधारता म्हळ्यार जे आम्ही क्रूड ऑइल हाडटा बाकीच्या कंट्री कडल्यान आणि ते आम्ही हांगा अजून प्रोसेस करून जे आम्ही पेट्रोल हा जेन्ना आम्ही भायल्या देशांतल्यान दे पेट्रोल जेन्ना हाडटा क्रूड ऑइल तेन्ना आमकां कितलोसोच जो तो थंय पैसोम दिवचो पडटा आणि अशे तरेन देशाक लागून लॉस जाता पूण इथनॉल ब्लँडींग पेट्रोल आसा तें एक जें इथेनॉल तें सवाय आसा आनी आमच्या देशाक लागून प्रगतीक लागून ते आमकां इथनॉल मिक्स करचें पडटा पण ह्याचा फायदा जो असा तो जनतेक ना एक्चुअली इथेनॉल जेव्हा मिक्स करता त्यांना पेट्रोलची रेट असा जायले जा पण इथेनॉल जो कंपनी मॅन्युफॅक्चर करता त्यांचे शेअर्स जे असतात ते पन्नास रुपयाचे आज सातशे रुपयाचे पावलेले असतात म्हळ्यार कंपनीज त्यो आयशाकार जो आसा पूण जनतेक ज्या आसा तो फटको बसलो असा ह्या ई ट्वेंटी पेट्रोलाचो आणि कितलेशेच लोक आयज पळतात की मायलेज जी ती कमी जाल्लेली असा लोकांची गाडयो हो, आसा त्यो लोकांचे पेर्स पार्ट्स आहात ते रिंगांबी जावपाक लागलेले आसा ह्या ई ट्वेंटी पेट्रोलाक लागून म्हळ्यार त्याचा फायदो ज्या इथनॉलाचा फायदो आसा तो काही फार प्रमाणात पेट्रोलची रेट आसा ती कमी करून जनतेक दिवपाचो प्रयत्न सरकारान सरकारन तो करूंक ना आता हेजेर सोल्युशन किती आता हेजेर सोल्युशन म्हणजे आमच्या हातीनच गाडयो ज्य असं मेन्टेन कर दोन हजार ते पहिली जो एक टी e ट्वेंटी केपेबल नाशल गाडं तो मेन्टेन करपाचे जबाबदारी आता आमच्यात लोकां सामान्य लोकांक घेवची पडतली ती म्हणजे जर आम्ही एक गाडी फोर व्हीलर जाऊ टू व्हीलर खूप दीस पार्क करून दौरल्या जे ती गाडी स्टार्ट मारून थोडी तरी मातशी तरी हलोव जातले जे इथॉनॉल असा ते पेट्रोल वयर उरतले आणि इथनॉल असते ते पोंदा उरतले टाकेन आणि तुमची टाकी खराब जाऊ शकता जे जे पार्ट्स आज पायपां जव स्पार्क प्लग ह्यांक डिफेक्ट एंका एंका हे जो असा हे जे पार्ट्स असा ते निकामी जाऊ शकता लागून गाडी खूप दीस पार्क करून दोरपचे ना जेन्ना तुमच्या गाडयेन जे आसा ते ट्वेंटी पेट्रोल खंय जर गाडी वरचे ना ते गाडयेन जे आसा पेट्रोल कमीच भरून दोर हेच आम्ही करू शकतात आमचेकडे अजून आमच्या भारतात जे ऑप्शन आयल्ले ना तो मेन आमका हेच करचे पडतं ना हो जो फटको असा तो आमकच बसतो सरकार दरबाराकडसून आमका अजूनही आमच्या जनतेक जे असा ते कायच अजून न्याय मिळू ना ह्या ए ट्वेंटी पेट्रोलक लावून लग आता बाकीच्या देशांनी सगळ्यांनी ते ऑप्शन असा पण आमच्या देशात अजून तरी ऑप्शन येऊ न लाून आमक ती काळजी घेऊची पडटली अँड थँक्यू व्हेरी मच अशेंच पळयत रहा गोवा कॉर्नर आम्ही तुमच्या मेरेन कितलेशेच जे आसा ते न्यूज घेऊन येतले कीप वॉचिंग गोवा कॉर्नर